गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा मेहंदी लागली आहे.
तर मी सांगत होते माझ्या इथल्या मैत्रिणी ह्या सर्वांनी मेहंदी लावलेली आहे, कारण ते करवा चौथ हे व्रत सेलिब्रेट करत आहेत. आपल्या इकडे संकष्टी आहे, माझाही उपवास आहे आणि त्यामुळं मीही त्यांच्याबरोबर मेहंदी लावली आहे. तर हे दाखवते मी तुम्हाला की भेंड्या काढलेल्या आहेत आणि नवीन पालेभाजी आपण लावलेली आहे आपल्या बागेत. आणि व्हिडिओ कंप्लीट पहा, कारण आज harvesting खूप इंटरेस्टिंग होणार आहे. भरपूर काकड्या, मिरच्या, गोसावळी आणि बरंच काही. तर सॉरी फ्रेंड्स, मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे कारण बॅकग्राऊंडमध्ये खूपच असा बाहेरून काहीतरी म्युझिकचा आवाज येत होता. तर हे पहिलं मी गोसावळ काढून घेतलेलं आहे आणि harvestingला सुरुवात केलेली आहे. तर प्रोफेशनल मुलींकडून मेहंदी काढून घेतली आहे, कशी वाटती जरूर कमेंट करा.
तर आज बास्केट घेऊन आलेली आहे आपल्या ह्या गार्डनमध्ये. बऱ्याच दिवसांनी अजिबात चिखल नाही आहे, त्यामुळे harvesting मस्त होतंय. आज भरपूर harvesting होणार आहे. व्हिडिओ व्हिडिओ कंप्लीट पहा. हे बघा, तीन वांगी कोळी मिळालेली आहेत. त्यानंतर मी आता हिरवं वांग काढणार आहे.
ते एकुलतं एक. जसं की मगाशी मी सांगत होते, माझ्या कॉलनीतल्या माझ्या सर्व फ्रेंड्स या करवा चौथ हा हे व्रत करतात. जसं आपण हरतालिका आणि वटपौर्णिमा करतो तसं आज माझाही उपवास आहे, आज संकष्टी आहे आणि दोन्ही ह्या व्रतामध्ये सा सिमिलर काय आहे तर दोन्हीही उपवास हे चंद्राचं चंद्राला पाहून सोडतात. म्हणूनच मी त्यांच्या माझ्या फ्रेंड्सबरोबर मेहंदी लावून घेतलेली आहे. ते सर्व अगदी लग्नासारखं रेडी होतात. तर गोसावळ्यासोबत आपल्याला इथे दोडक्याचं पण हार्वेस्ट मिळतं आहे, तेही मी काढून घेतलं आहे. तर बरीच अशी छोटी छोटी गोसावळी लागलेली आहेत, पण मी ती अजूनही काढली नाहीत, मोठी होऊन दिलेली आहेत. तर आता तर पहा, अर्धा वेला पण काढला आहे काकडीचा खराब झालेला. या अर्ध्या वेलामध्ये इतक्या काकड्या काढून दाखवते, जादू आहे, पहाच आता तुम्ही. तर मस्त एन्जॉय करा आता काकडीचं harvesting. आणि फ्रेंड्स, मी पण जी पूजा झाली इथे संध्याकाळी तिथे तयार होऊन गेलेले, तर एक फोटो मी इथे अटॅच करते शेवटी, पहा कसा दिसतोय तो.
तर हे घेवड्याचे वेल परवाच मी तुम्हाला दाखवले, भरपूर असे वाढलेत. पण हे शेंडे जर एक एक फूट आपण कट केले ना तर अजूनही मस्त वाढतात आणि त्याला लवकर फुलं येतात. म्हणून मी आज या सर्व घेवड्याच्या वेलांचे असे शेंडे छाटणार आहे आणि नंतर वाढ झालेली मी तुम्हाला दाखवीनच. तर आजचं हे मी हे काम करून घेते, खूप दिवसाचं पेंडिंग काम होतं आहे.
हे पहा, हा कोहळा एवढा मोठा झालेला आहे. हा एक आहे आणि हा एक आहे. तर मी आज काढणार आहे हे दोन ज्यूससाठी. आत ओढलेला आहे मी हा, कारण अजिबातच काढता येत नाही बाहेर. हा एक काढलेला आहे. आम्ही ह्याचा ज्यूस करून पितो, खूपच पौष्टिक असतो, हेल्दी. आणि हा दुसरा बघा. तर असे दोन कोहळे काढलेले आहेत ज्यूससाठी, हेल्दी ज्यूस.
तर चला फ्रेंड्स, आता मिरच्या काढून घेऊया. बऱ्याच दिवसात इथल्या मिरच्या काढल्या नाहीत मी, तर आज जरा जास्ती आलेल्या आहेत, त्यामुळे छान आहे. आणि बघू शकता किती मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि चिखल नाही आहे मेन. माझ्या ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी काळ्या मिरच्या काढलेल्या दाखवल्या होत्या तुम्हाला. त्या माझ्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
बघा किती आले त्याला शेंड्याला वर आहेत अशा, खाली असतात मिरच्या, हे सगळ्याची टोकाशी वर आहेत एकेका ठिकाणी अशा. ज्या मोठ्या झाल्या तेवढ्याच काढते मी, अजून वाढू द्यायचे.
तर भरपूर मिरच्या मिळाल्या. अशी छान आपली ही परडी भाज्यांची भरलेली आहे. तर चला आता पालक खूप दिवसापासून मला काढायचा आहे, भरपूर छान वाढला आहे, चिखल असल्यामुळे काढत नव्हते. तर मी हा आज तुम्ही एन्जॉय करा, मी सगळा पालक खुडून घेते आहे. हे पहा, सुंदर लाल भाजीही आली आहे मध्ये मध्ये. तर आता इथून पुढे थंडी सुरू होईल, तर पालेभाज्या आता सुंदर येतील. आम्ही आता सगळ्याच लावणार आहे. आत्ता लावून पण घेतल्या आहेत, भेंड्याही सगळ्या काढल्या आहेत, तिथेही पालेभाजी लावलेली आहे. आमच्या इथेच एक हॉल आहे, तर तिथं आज सगळेजण ज्यांनी ज्यांनी व्रत केलं आहे करवा चौथचं व्रत, ते सर्वजण सेलिब्रेट करणार आहेत. पूजा आहे, मीही जाणार आहे. सर्वजण अगदी लग्नासारखं रेडी होऊन येतात. तर बघूया, दुसऱ्या स्टेटचे असे कस्टम्स, रीतिरिवाज शिकायला मस्त वाटतं, जरा इनोव्हेटिव्ह काहीतरी, तर तेही शिकून घेऊ.
तर फ्रेंडसोबत संध्याकाळच्या पूजेला मीही रेडी होऊन गेले होते. कशी दिसते कमेंट करा जरूर. पालक पनीरची भाजी बनवणार आहे. एवढा छान कोवळा पालक मिळालेला आहे, तर आज पालक पनीर नक्की. सगळीकडे दिवाळीची आता लगबग चालू झाली आहे, तयारी चालू झाली आहे, माझ्या इथेही चालू झाली आहे. मीही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सर्व माझी दिवाळीची शॉपिंग दाखवीन, कारण इकडे वेस्ट बेंगॉलकडे ज्या नवीन प्रकारच्या साड्या किंवा काही डेकोरेटिव्ह वस्तू मिळतात त्या जरा वेगळ्या असतात, त्या मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर तेवढंच पाहायला पण छान वाटतंय. मी इथून सगळे व्हिडिओ बघते सगळ्यांचे, जे आपल्या महाराष्ट्रात सर्वांची शॉपिंग चालू आहे, तर छान वाटतं बघायला. तर तुम्हालाही माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, मीही तुम्हाला दाखवीन. ही पहा, ही ब्लॅक मिरची जी मागच्या वेळेला हे काळ्या मिरचीचं दाखवलं होतं मी काढलेलं, हे हे त्याचं रोप आहे. तर छान आहेत या मिरच्या, आम्ही टेस्ट केल्या. फरक असा काही नाही आहे, पण कलर वेगळा आहे. आज ॲक्च्युली हाताला मेहंदी लावल्यामुळे ना मस्त असं फिलिंग येते, छान वाटते.
बाहेरच्या वेलाला एक दोडका आलाय. तर आज आपल्याला भरपूर गोसाळ्या आतल्या वेलाचं या बाहेरच्या वेलाची अशी छान.
बघा, तीन गोसाळी मिळाली इथं, सॉरी दोन गोसाळी आणि एक दोडका.
जाता जाता थोडासा कढीपत्ता घेतेय आजच्या स्वयंपाकासाठी. तर पहा फ्रेंड्स, ही आजची आपली बागेची कमाई. छान अशा कोवळ्या काकड्या काढलेल्या आहेत, दोडके मिळालेत, गोसाळी भजीसाठी मिळालेली आहेत आज. आणि वांगी बघा, चार वांगी आणि हे हिरवं पण एक पाच वांगी, दोन आपण कोहळे काढलेले आहेत ज्यूससाठी, थोडा कढीपत्ता, सुंदर असा पालक आणि भरपूर अशा मिरच्या. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा, त्यामुळं खूप छान प्रोत्साहन मिळतं. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.